अकोला जिल्ह्यातील बालापूर तालुक्यातील हातरुण इथं चार्जिंगवर ठेवलेल्या ई व्हेकलला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागून संपूर्ण गाडी जळून खाक झाल्याची थरकाप उडवणारी घटना ग्राम हातरुण उरल पोलीस ठाणे हद्दीतील रविवारी मध्यरात्री घडली. रोज ऐकू येणाऱ्या ई वाहनांमध्ये लागणाऱ्या आगीच्या मालिकेत ही अजून एक धक्कादायक भर आहे. या घटनेत वाहन मालकाचा हजारो रुपयांचा नुकसानीचा अंदाज असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मोठा अनर्थ टळल्यानं गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. काजीपुरा येथील काजी शाह खालिद खान रफत खान यांची एक वर्षापूर्वी हिंदुस्तान पॉवर कंपनीची चार्जिंग गाडी त्यांनी विकत घेतली होती. नेहमीप्रमाणे शनिवारी रात्री त्यांच्या मुलानं सुमारे रात्री बारा वाजता गाडी चार्जिंगला लावून झोप घेतली. मध्यरात्री तीनच्या दरम्यान जोरदार आवाज झाल्यानं घरातील काजी मेहंदी हसन यांची झोप मोडली. ते बाहेर आले असता त्यांनी पाहिलं की गाडीचा बॅटरी विभाग पेट घेऊन भडकलेला होता आणि आग संपूर्ण गाडीला वेढत होती. त्यानंतर मेहंदी हसन यांनी त्यांच्या भावाला व पुतण्याला जागे करून प्रयत्नपूर्वक आग आटोक्यात आणली. गाडी ज्या ठिकाणी ठेवली होती त्या जागी दररोज मवेशी बांधले जातात, परंतु सध्या थंडीमुळे ते तिथं नव्हते. नसते तर या स्फोटात मवेशी जिवंत जळण्याचा धोका निर्माण झाला असता. ई वाहनांना चार्जिंगवेळी नियंत्रण ठेवणं कंपन्यांनी योग्य सुरक्षा देणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकते. सुरुवातीच्या तपासात बॅटरीमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. गाडी, बॅटरी व इतर साहित्य मिळून हजारो रुपयांचं नुकसान झालं आहे. India news R seven, Kazi Mehendi Hasan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.